निवडणूक आयोगाचा कायदेशीर निर्णय झाला आहे. बारा जानेवारी पासून स्वराज्य सप्ताह सुरू होणार आहे. शिवगायन, रयतेचा मेळावा व इतर कार्यक्रम पार पडणार. स्वराज्य ज्योत गेटवे पासून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून शिवजयंतीला रायगडावर महोत्सव संपन्न होईल. दीर्घकाळ मंत्रिमंडळातील सहकारी बाबा सिद्दीकी यांचा उद्या पक्षप्रवेश पार पडेल. त्यासोबत येणाऱ्या काळात अनेक पक्षप्रवेश होतील. राज्यसभेवर माझ्या नावाचा विषय नाही. मी लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी तीव्र इच्छा आहे. पक्ष येत्या दोन तीन दिवसात राज्यसभेचा उमेदवार ठरवेल. राष्ट्रवादीची एक जागा सहज निवडून येणार आहे. मी स्वतः समन्वय समितीत आहे. अमित शाह यांच्या नेतृत्वाखाली सर्व निर्णय होतील. विकृत माणसाचं प्रदर्शन दिसत आहे. वैचारिक पातळी त्यांच्याकडे नाही. जितेंद्र आव्हाड यांच्यावर खोचक टीका. उद्याचा सिद्दीकींचा पक्षप्रवेश ही नांदी आहे. येत्या काळात अनेक पक्षप्रवेश होतील. काल झालेल्या गोळीबाराच्या घटनेचा मी निषेध करतो. सरकार कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सरकार निश्चितपणाने प्रयत्न करतंय.
एक असं आहे की कुठल्याही पद्धतीच्या पदाची अपेक्षा न करता अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये समर्थवान महाराष्ट्र घडवण्यासाठी निश्चितपणाने कार्य होईल या विश्वासाने बाबा सिद्दीकी आणि त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांचा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश विनाअट त्या ठिकाणी आहे.
राज्यसभेची उमेदवारी त्यांना देण्याची काही चर्चा सुरू आहे का राज्यसभेच्या उमेदवारी?
काही त्या विषयावरती आमची चर्चा झाली नाही. जिशान सिद्दीकी आमदार आहेत, ते मुंबई युवक काँग्रेस पक्षाचे सुद्धा अध्यक्ष आहेत. आता त्यांच्या संदर्भातला निर्णय ते त्या ठिकाणी योग्य ती भूमिका उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये मांडतील. एन डी एने ठरवलं आणि महायुतीमध्ये रायगडची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली तर मला लोकसभा निवडणूक लढवण्याची तीव्र इच्छा आहे, परंतु मीच प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे त्या संदर्भामध्ये अधिक भाष्य काय करण्यापेक्षा ज्यावेळेला जागा वाटपाच्या संदर्भामध्ये आम्ही बसू त्यावेळेला योग्य तो निर्णय त्या संदर्भातला होईल. राज्यसभेच्या बाबतीमध्ये आमच्याकडे इच्छुकांची संख्या खूप आहे. योग्य वेळेला दादांच्या नेतृत्वाखाली आमचं पार्लमेंटरी बोर्ड कोर ग्रुप लवकरच बसेल आणि त्या संदर्भातला पक्षाचा अधिकृत उमेदवाराची निवड ही लवकरच जाहीर केली जाईल. नाही, रायगडच्या बाबतीमध्ये शक्यता मी नाही काय व्यक्त केली. मी एवढंच म्हटलं मी एवढंच म्हटलं की जोपर्यंत चर्चा होऊन अंतिम स्वरूप दिलं जात नाही आणि मी एका जबाबदारीच्या पोस्टवरती आहोत. अलीकडच्या कालावधीमध्ये प्रत्येकजण आपापल्या परीने भावना व्यक्त करत असतं, मी सगळीकडे पाहतो आहोत. तसं इतक्या उतावळेपणाने भावना व्यक्त करण्याची मला आवश्यकता नाही, कारण माझ्याकडे संयम खूप आहे आणि संयमाबरोबर ती जबाबदारी महत्त्वाची आहे पक्षाची आणि आता ते निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलेलं आहे, त्यामुळे त्या संयम आणि ती जबाबदारी याचं भान ठेवत मी त्या बाबतीमध्ये मत व्यक्त केलं. जगभरामध्ये विकसित राष्ट्रांच्या पंक्तीत देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षात नेत्रदीपक प्रगती होत असतानाच या देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांच्या कणखर नेतृत्वाने देशभरामध्ये एन डी एचं जाळं अधिक विस्तारित करण्याचा जो प्रयत्न केला, विशेष करून महाराष्ट्रामध्ये अमितभाईंच्या या संबंध देशभरातल्या एन डी ए मजबूत करण्याच्या प्रयत्नाला devendra fadnavis यांनी जे काही सहकार्य केलं किंवा साथ दिली, त्या माध्यमातूनच दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण महायुतीमध्ये आणि एन डी एमध्ये सहभागी झालेलो आहोत. कदाचित माझ्या जिल्ह्यातील काही मोजक्या लोकांना अमितभाईंनी आणि देवेंद्रजींनी घेतलेली भूमिका मान्य नसेल म्हणून कदाचित त्याला छेद देणारी वक्तव्य काही जणांच्याकडनं, माझ्या जिल्ह्यातल्या काही मोजक्या सहकाऱ्यांच्याकडनं झालेली त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मी एक पाहिलं की मला चौदाच्या अगोदरचं फारसं मी या ठिकाणी बोलणार नाही, पण अमितभाई शहा देशाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष झाल्यापासून त्या पक्षाला एक वेगळी शिस्त निर्माण करण्याचा प्रयत्न अमितभाईंनी त्या ठिकाणी केला आहे. मला असं वाटतं तुम्ही जे मला प्रश्न विचारला त्याच्या अनुषंगाने जी काय वक्तव्य काही मोजकी माणसं करत असतील त्याची योग्य ती नोंद भारतीय जनता पक्षाचं शीर्षचं नेतृत्व त्या ठिकाणी घेईल. एक असं आहे की मी स्वतः एक महत्त्वाचा या समन्वय समितीतला घटक आहे. माझ्या संदर्भातली वक्तव्य जी काय केली आहेत ती मी तिथं मांडण्या इतपत मी त्या वक्तव्याला फारसं महत्त्व देऊ इच्छित नाही. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की जो प्रयत्न अमितभाईंच्या नेतृत्वाखाली एन डी ए मजबूत करण्याचा होतो आहे आणि ती भूमिकेला साथ देवेंद्रजीची मिळते आहे, कदाचित त्याच्या विरोधामध्ये ज्यांचं काही मतं असतील ती जर काही मांडत असतील तर त्याची योग्य ती दखल आणि नोंद ही भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल. यापेक्षा मला त्या बाबतीमध्ये अधिक काही बोलायचं नाही आहे. खरं आहे, कारण विकृत मनोवृत्तीच्या माणसांचं किळसवाणं प्रदर्शन अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या वक्तव्यातून पाहायला मिळत आहे त्यांच्यासारख्यापेक्षा याच्यापेक्षा अजून काय चांगल्या वक्तव्याची अपेक्षा महाराष्ट्रातलं कोणी त्या ठिकाणी करत नाही. उलट ते त्यांची दिवसेंदिवस घसरलेली पातळी, अर्थात वैचारिक पातळी जिथं नाहीच आहे त्यामुळे पातळी घसरली असं म्हणणं सुद्धा त्या पातळीवरती अन्याय करण्यासारखं होईल. त्यामुळे त्यापेक्षा जास्ती बोलण्यापेक्षा ज्यांना जे काही समजते ते कळत आहे. मी आपल्याला ते सांगितलं की उद्याच्या पक्षप्रवेश ही एक नांदी आहे. पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला अनेक पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये झालेले निश्चितपणाने पाहायला मिळतील. एक मजबूत पक्ष उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमधला एन डी एमधला घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्तम कामगिरी करेल. एक बाब खरं आहे की कालची घटना ही क्लेशकारक आणि अत्यंत धक्कादायक अशा पैकी आहे. या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये निषेधही त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि राज्याचे गृहमंत्री जे मुख्यमंत्री ज्यांनी पाच वर्षे चौदा ते एकोणीस या कालावधीमध्ये भूषवलं, त्यावेळेला सुद्धा त्यांच्याकडे गृहमंत्रीपद होतं. त्यावेळेला सुद्धा संबंध महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या अशा घटना घडल्या होत्या, पण त्यांच्या गृहमंत्रीच्या नेतृत्वाखाली ते सगळं नीटपणाने त्या ठिकाणी पार पाडलं गेलेलं आहे. अलीकडच्या कालावधीमध्ये घडलेल्या दुर्दैवी घटनांच्या दृष्टिकोनातून सुद्धा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, उपमुख्यमंत्री गृहमंत्री असलेले देवेंद्रजी असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वाखालचं सरकार राज्यातली कायदा सुव्यवस्था सांभाळण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करतायत, पण अधिक कडक पावलं उचलली जावीत अशी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी अपेक्षा. आता महाविकास आघाडीमध्ये जे काय घटक पक्ष आहेत हे सुद्धा अनेक वेळ सत्तेवरती राहिलेले होते आणि त्या त्या वेळेला काय काय घटना घडल्यात आणि कोणी कोणी कशा कशा बाबतीमध्ये राजीनामे दिलेत की नाही दिलेत हे महाराष्ट्रातल्या जनतेला त्या ठिकाणी माहिती आहे. महायुतीचं सरकार आल्यापासून या ना त्या कारणाने रोज नसती उठाठेव या पद्धतीने राजीनामा मागणारे, याच्यापेक्षा विरोधकांच्याकडनं वेगळी अपेक्षा असं काही कारण नाही. नाही, या बाबतीमध्ये सरकार खूप सतर्क आहे, संवेदनशील आहे. शीघ्रगतीने मराठा समाजाला आरक्षण देत असतानाच ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता देण्याच्या बाबतीमध्ये कायद्याच्या कसोटीवरती टिकणारं आरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून गतिशील पद्धतीने पावलं त्या ठिकाणी उचलली जाणार गेलेली आहेत. मला असं वाटतं की योग्य ती कारवाई सरकारच्या माध्यमातून निश्चितपणाने झालेली पाहायला मिळेल. त्यांच्यातल्या अनेकांना यापूर्वीच दादांच्या नेतृत्वाखाली सहभागी व्हावं असं वाटत होतं, परंतु त्यांची जी काय अडचण झालेली होती, मला असं वाटतं आता या निकालाच्यामुळे ती अडचण दूर झाल्यासारखं वाटतं आहे. अपेक्षा करतो आहोत की त्याच्यापैकी बरेच जण जे अस्वस्थ मनाने गेले अनेक दिवस सतत कार्यरत होते, पण अस्वस्थता त्यांची वेगवेगळ्या कारणाने लपू शकत नव्हती, अशी अस्वस्थता उद्याच्या कालावधीमध्ये उफाळून बाहेर येईल असा मला विश्वास आहे. एक असं की जरांगे पाटील जे काही टीका करतात त्या संदर्भामध्ये भुजबळ साहेब त्यांच्या पद्धतीने बोलत असतात, अशा वेळेला मी एकच सांगेन की महाराष्ट्रातला सगळा समतोल टिकवण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने जबाबदारीने आणि प्रत्येक व्यक्तीचा योग्य तो सन्मान, दीर्घकाळ त्यांची महाराष्ट्रात असलेली सेवा या साऱ्या लक्षात गोष्टीमध्ये ठेवूनच त्या बाबतीमध्ये बोलावं अशी माझी विनंती आहे. मी आपल्याला एवढंच सांगितलं की बरेच जण यापूर्वीच्या कालावधीपासून संपर्कात होतेच, त्यांची काहीशी नाजूक अडचण जी काही तयार झाली होती ती अडचण आता निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या नंतर दूर झाले असं मलाही वाटतंय, त्यांच्यापैकी अनेकांना सुद्धा वाटतंय. कदाचित त्यांच्यापैकी अनेकांचा दादांशी संपर्क झाला असेल.
माझ्याशी काहींचा संपर्क झाला असेल, योग्य वेळेला योग्य माहिती आपल्याला त्या बाबतीमध्ये पोचवली जाईल. एक असं आहे की आरोप करणारी माणसं जी होती ती काय आजही आरोप करतात आणि दुर्दैव असं वाटतं की अलीकडच्या कालावधीमध्ये विशेष करून निवडणुकीच्या आपलं सॉरी निवडणूक आयोगाच्या निकालाच्या नंतर काही हिणकस पद्धतीची वक्तव्य अजितदादांच्याबद्दल ज्या पद्धतीने केली जातात, एका बाजूला चव्हाण साहेबांचा विचाराचा वारसा असं सातत्याने म्हणणारी संघटन ज्या पद्धतीने आज दादांच्या संदर्भामध्ये हिणकस पद्धतीचं वक्तव्य करतात ते खूप निषेधार्ह त्या ठिकाणी आहेच. पुण्याला सुद्धा कार्यालयाच्या तिथे जे कार्यालय अजितदादांच्यामुळे उभं राहिलं, महाराष्ट्रातली सगळीच कार्यालय अजितदादांच्यामुळे उभी राहिली, त्याचा साक्षीदार मी स्वतः आहे आणि मी सुद्धा गेले पंचवीस वर्ष त्या ठिकाणी काम करत आलो. अश्लाघ्य पद्धतीचा प्रयत्न त्या ठिकाणी ज्या पद्धतीने झाला त्याच्यामुळे समजतंय की कोणाजवळ काय वैचारिक पातळी शिल्लक राहिलेली आहे ती. यापेक्षा या विषयावरती मी अधिक काही बोलू इच्छित नाही. एक असं आहे की या बाबतीमध्ये वेगवेगळे मतप्रवाह पक्षामध्ये आहेत. सुरुवातीला आम्हाला सर्वांना असं वाटत होतं की ठीक आहे, निवडणूक आयोगाने निर्णय दिला आहे, आपण पुन्हा एकदा करू. पण ज्या पद्धतीने बेलगामपणाने विकृत मनोवृत्तीने खालच्या पातळीवरना जे काय बोललं जात आहे याच्यामुळे पक्षामधला एक असा एक प्रभाव आहे मोठ्या प्रवाहावरती की जो आज आम्हा सर्वांच्यावरती दबाव आणतो आहे वैचारिक, बाकी दबाव कुठला असण्याचं काही कारण नाही. पक्षामध्ये आम्ही सगळे समान पातळीवरती काम करणार आहोत की आता निवडणूक आयोगाने निर्णय दिला त्याच्यामुळे कार्यालय आपल्याकडे आलंच पाहिजे. आता आमचा कोर ग्रुप असेल त्यावेळेला आम्ही त्या बाबतीमध्ये ठरवू काय ते. अपेक्षा अशी आहे की याच्यातून स्वतःला खूप संवेदनाशील असं वक्तव्य करणारे काही जे काय आहेत त्यांना याच्यातून काय ते समजेल अशी अपेक्षा आहे. पण आता समजण्याच्या पलीकडे जर काय कोण गेलं असेल तर त्याला काय इलाज राहणार नाही.